भारतीय जनता पार्टीचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष आणि ज्यांच्यावर लातूर शहराच्या निवडणुकीची लोकसभेची जबाबदारी आली ते असे आमचे देवीदासजी काळेसाहेब आपणास विनंती करीत आहेत. काळेसाहेब, आपण विनंती करा.
खरं म्हणजे आनंदाची बाब म्हणजे आता लोकसभेचे इलेक्शन चालू झालेले आहेत आणि आपलं भाग्याचा विषय असा आहे की आपल्या आनंदाचा विषय असा आहे की या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे आपल्या लातूर शहरामध्ये आपल्याला संवाद साधण्यासाठी, आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी येत आहेत.
बाबूराव,
खरं म्हणजे ही गोष्ट आपल्यासाठी खूप आनंदाची आहे. मी लातूर जिल्ह्यातील सर्व व लातूर शहरातील प्रामुख्याने सर्व लातूरकरांना विनंती करेन की या संधीचा फायदा आपण घ्यायला पाहिजे. नरेंद्रभाई मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी आपण उद्या 30 तारखेला गरुड चौक या ठिकाणी त्यांच्या सभेचं स्थळ आहे, तर आपण उद्या 11 वाजता त्या ठिकाणी यावं आणि नरेंद्रभाई मोदीजींचे विचार आपण लातूरकरांनी ऐकावं ही सर्वांना लातूरकरांना विनंती करतो.
देवाभाऊ, तिथं आता प्रचंड ऊन आहे, त्यासाठी तुम्ही काय पाण्याची वगैरे सोय काय केली आहे का?
नाही, लातूरकरांनी त्या गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व येणाऱ्या लोकांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि पेंडॉलची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून ऊन लागणार नाही. अशी सर्व पद्धतीची आपण त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहेत. अशा सर्व गोष्टीची योजना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केलेली आहे. त्यामुळं आपण अतिशय आनंदाने उत्सव निर्माण करू. आपण उत्सव आपण उद्याच्याला आपण उत्सवामध्ये सामील होऊ, अगदी आनंदाने मोदीजींच्या सभेला यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
देवाभाऊ, शहरात तुम्ही फिरतायत, काय वातावरण काय शहरात?
साहेब, खऱ्या अर्थानं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, पण ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नाही तर लातूरच्या जनतेनीच नाही तर देशातल्या जनतेनी आपली ही निवडणूक डोक्यावर घेतलेली आहे आणि एक देशाचा उत्सव, लोकशाहीचा उत्सव खऱ्या अर्थाने लोक मनवण्याच्यासाठी येत्या 7 तारखेची वाट पाहत आहेत. यामुळं लातूर शहर, लातूर जिल्हाच नाही तर देशभरामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये मिळत आहे. त्यामुळं आम्हाला ते काही शंका करण्याचं कोणी घेण्याचं कारण नाही.
आपल्यासोबत आलेले आहेत आपले गंगापूरचे, ज्यांचं नाव अगदी दिल्ली पातळीपर्यंत गेले की एक ग्रामपंचायत कशी असावी हे आमच्या बापू खंदारे साहेबांनी दाखवलेलं आहे. म्हणून बाबूसाहेबाच्या नावाने जोरदार टाळी होऊ द्या मित्रांनो जरा. हे या माणसाचं कौतुक आता बघा, तुला सांगतो, मी पाहिलेलं आहे बरं का, त्यांच्या गावात जाऊन डिजिटल सगळं, आज त्यांचं गाव पाहण्यासाठी त्यांना पारितोषिक मिळालं आणि हे पारितोषिक राष्ट्रपतीच्या हस्ते मिळालेले आहे. बरोबर आहे की नाही बाबूराव? तर आपलं आव्हान काय करू इच्छित आपण उद्याच्या सभेसाठी?
लातूर शहर जिल्ह्यातील सर्व मतदारांना माझी एकच विनंती आहे, सर्व नागरिकांना एकच विनंती आहे, देशाचे आदर्श पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे लातूरला येत आहेत आणि यांचे विचार ऐकण्यासाठी व देशाची प्रगती विश्वगुरू जगामध्ये भारत कसा होत आहे हे पाहण्यासाठी आपण आवर्जून उद्याच्या सभेला यावं ही सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद भैया. नाही नाही, काय तयारी कुठपर्यंत आली, म्हणजे तुम्ही काय आव्हान करू शकता लोकांना?
आव्हान एवढंच करू शकतो की विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या लातूर शहरात येत आहेत आणि ही एक ऐतिहासिक क्षण आहे. तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शपथ घेणार आहेत, यासाठी सर्व लातूरकरांनी यावं अशी विनंती करतो.
धन्यवाद. मॅनेजमेंट गुरु अशी चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांच्या नावाची होते, कारण जे आम्हाला गोव्यामध्ये मॅनेजमेंट करताना दिसले, आज गोव्याच्या यशामध्ये आमच्या अरविंद भाऊ पाटील निलंगेकरांचा सुद्धा हात आहे. हात म्हणजे कमळ आहे बरं. तर मित्रांनो, आपण मॅनेजमेंट गुरुला विचारू. गुरुजी, काय वाटतं आपल्याला तयारीबद्दल, तुमचं काय मत आहे, तुम्ही जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
उद्या नवभारताचे शिल्पकार आपले यशस्वी पंतप्रधान माननीय मोदीजी यांची लातूर येथे ऐतिहासिक आणि भव्य दिव्य सभा होणार आहे. मी सर्व लातूरकरांना आवाहन करतो की ह्या जन आशीर्वाद सभा, अनेक ठिकाणी सभेचं वेगवेगळं नाव दिलं आहे, पण आम्ही जन आशीर्वाद सभा संबोधित केलेली आहे, कारण माननीय मोदीजींच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांमध्ये जे लातूरकरांना भरभरून आशीर्वाद, प्रेम आणि विकासाचे कामं भेटलेले आहेत, त्याच्यासाठी उपस्थित राहून माननीय मोदीजींचा उत्साह, ऊर्जा पूर्ण देशभरात वाढवण्यासाठी लातूरकर ह्या उत्सुक आहेत ह्या सभेला येण्यासाठी.
सर, आपला पूर्ण आपल्याकडे निलंगा तालुक्याची जबाबदारी आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे.
हां हां
काय निलंगा तालुक्याची काय परिस्थिती,
निलंगा विधानसभा नाही, लातूर म्हणून सांगतो मी. लातूरमध्ये 2014 आणि 19मध्ये 2.5 लाख आणि 3 लाखचं मताधिक्य भेटलं, पण माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामं झाली. दळणवळण व्यवस्था असेल, रेल्वेचा बोगी कारखाना असेल, प्रत्येक योजनेचा शेवटच्या घटकांपर्यंत जे गरीब कल्याण अंतर्गत शेवटचा अंत्योदयाचा विचार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून योजनेचा शेवटच्या उंबरट्यापर्यंत जो विकास पोचलेला आहे, त्याच्यामुळं मोठ्या मताधिक्यानं, म्हणजे गेल्या वेळेस 3 लाख होतं तर 4 लाखहून अधिक मताधिक्य लातूरकर माननीय मोदीजींच्या पाठीमागं राहतील.
युवकांसाठी काय आव्हान करा,
युवकांनी खास हे केलं, म्हणजे ह्या वेळेस मी ह्या गोष्टीला लक्ष केंद्रित इच्छितो की माननीय मोदीजीने जे विकसित भारतची संकल्पना मांडली त्याच्या मागचा एक विचार होता. ते म्हणजे विचार म्हणजे माननीय मोदीजींनी आज आपला देश सर्वात तरुण देश आहेत, 60%हून लोक हे वयाच्या 35 वयोगटाच्या खालचे आहेत. त्याच्यामुळं त्याची पाया जर कुठं भरली असेल ते लातूरमध्ये वाटते असं सर्व आमच्या युवक कार्यकर्त्यांना वाटतं. त्याचं मूळ कारण म्हणजे लातूर आणि मराठवाड्यासाठी माननीय मोदीजींनी मराठवाडा रेल कोच फॅक्टरी ही 2018-19ला जी भेट दिली आहे आणि गेल्या महिन्याभरपूर्वी त्याचं लोकार्पण झालं आहे आणि सर्व युवकांना ह्याचा सार्थ अभिमान आहे की वंदे भारतची येणारी कोच फॅक्टरी ती मेड इन मराठवाडा आणि मेड इन लातूर राहतील. त्याच्यामुळं युवकांमध्ये एक नवीन उत्साह आहे.
एवढ्या उन्हामध्ये प्रचंड उष्णता आहे, तर या लातूरकरांना मोदीजी काहीतरी गिफ्ट देणार का आहे असं?
मोदीजी सर्व देशांना गिफ्ट दिलेत. आत्ताच मी जसं सांगितलं विकसित भारत.
मागणी करणार का लातूरसाठी?
हो, लातूरकरांसाठी सर्व युवक जे आहेत, एक युवकांचा आवाज आहे. लातूर हे एज्युकेशन हब आहे आणि सर्व लातूरकर आणि सर्व युवकांनी एक सुरामध्ये केंद्रीय विद्यापीठ राज्य केंद्र सरकारकडून अपेक्षित आहे असं. त्याच्यामुळे एक युवकांचा मोठ्या प्रमाणात 25,000हून अधिक युवक आमचे अजितजी कोयकर असतील, शैलेशजी गोजमगुंडे साहेब असतील, ह्यांनी युवकांची अनेक बैठका घेतल्या, त्याच्यामुळे उत्साह वाढलेला आहे आणि 25,000हून युवा शक्तीची एक भव्य रॅली इथं येऊन या सभेला ऐकण्यासाठी उत्सुकता आहे.
अरविंद भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आता 4 जूनला तुमच्याकडे मिठाई खायला नक्कीच येणार.
या या, खीर खायला या.
ओके, धन्यवाद.
The chanting of the Gayatri Mantra has the effect of liberating one from the fruits of karma, the natural law of cause and effect, which controls the cycle of birth and death. The chanter of the Gayatri is also blessed with attributes such as longevity, courage, physical strength, awareness, psychic healing of ailments, sweetness of speech, from the morning to the afternoon, and from the evening into the night.
The chanting of the Gayatri Mantra has the effect of liberating one from the fruits of karma, the natural law of cause and effect, which controls the cycle of birth and death. The chanter of the Gayatri is also blessed with attributes such as longevity, courage, physical strength, awareness.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.